नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, कलाविश्वात सध्या लगीनघाई पाहायला मिळत आहे. तर अशातच आई कुठे काय करते फेम अभिनेत्री संजना ही दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. आई कुठे काय करते फेम अभिनेत्री संजना म्हणजेच रुपाली भोसले ही तिच्या अभिनयामुळे नेहमीच चर्चेत असते. तिची ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते. तिचा सोशल मीडियावर खूपच मोठा चाहता वर्ग आहे. रुपाली भोसले ही अभिनेत्री असून ती मॉडेल आणि थिएटर आर्टिस्ट म्हणून प्रसिद्ध आहे. तिने मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे. बडी दूर से आये है, तेनाली रामा, कुलस्वामिनी आणि आयुष्यमान भव या मालिकेमध्ये तिने अभिनय केला आहे. ती मराठी बिग बॉस 2 मध्ये सेलिब्रिटी सुपरस्टार म्हणून दिसली होती. रुपालीने 2007 पासून अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले आहे. रिस्क यार हिंदी सिनेमात ती दिसली होती. त्यानंतर 2009 मध्ये आलेल्या मन उधाण वारेचे या मालिकेतून तिने मराठी इंडस्ट्रीत प्रवेश केला आहे. 2012 मध्ये आलेल्या दोन किनारे दोघी आपण आणि कन्यादान मालिकेत ती दिसली होती. तिला योगाची खूप आवड आहे. तिने फिटनेससाठी ती नियमित जिम आणि योगा करत असते. घराघरात रुपालीच्या भूमिकेला प्रचंड वाईट म्हणत, कारण तिचे सर्व मालिकेत पात्र हे निगेटिव्ह दाखवण्यात आले आहे. परंतु खऱ्या आयुष्यात मात्र रुपालीची लोकप्रियता प्रचंड आहे. परंतु खऱ्या आयुष्यात तिला दुःखाचा सामना करावा लागत आहे. तिने लंडनमधील एका बिझनेसमॅन सोबत लग्न केले होते. लग्नाच्या 7 वर्षांनंतर रुपालीचा घटस्फोट झाला. त्यानंतर ती भारतात परतली. परंतु आता घटस्फोटानंतर ती आदिनाथ कोठारेसोबत लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. तर मित्रांनो, हे दोघेजण आता लवकरच विवाह सोहळा पार पाडणार आहेत आणि नव्या आयुष्याला सुरुवात करणार आहेत. तर मित्रांनो, महेश कोठारे यांचे सूनबाई रुपाली भोसले व्हाव्या का, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा.